पोथी ऐकता पहिला जे झाला एक, काय ग रुक्मिणी पहिला जे झाला एक.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला एक, काय ग रुक्मिणी पहिला अध्याय झाला एक.
वनवास गेला राजा दशरथाचा लेक, काय ग रुक्मिणी राजा दशरथाचा लेक.
वनवास गेला राजा दशरथाचा लेक, काय ग रुक्मिणी राजा दशरथाचा लेक.
पोथी ऐकता पहिला जे झाला दोन, काय ग रुक्मिणी पहिला जे झाला दोन.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला दोन, काय ग रुक्मिणी पहिला अध्याय झाला दोन.
वनवासा गेले राजा दशरथाची सून, काय ग रुक्मिणी राजा दशरथाची सून.
वनवासा गेले राजा दशरथाची सून, काय ग रुक्मिणी राजा दशरथाची सून.
पोथी ऐकता पहिला जे झाला तीन, काय ग रुक्मिणी पहिला जे झाला तीन.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला तीन, काय ग रुक्मिणी पहिला अध्याय झाला तीन.
राम गेले वनवासा यांच्या गादी बसन कोण, काय ग रुक्मिणी यांच्या गादी बसन कोण.
राम गेले वनवासा यांच्या गादी बसल कोण, काय ग रुक्मिणी यांच्या गादी बसल कोण.
पोथी ऐकता पहिला जे झाला चार, काय ग रुक्मिणी पहिला जे झाला चार.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला चार, काय ग रुक्मिणी पहिला अध्याय झाला चार.
राम गेले वनवासा पाठी इंग्रजीची तार, काय ग रुक्मिणी पाठी इंग्रजीची तार.
राम गेले वनवासा पाठी इंग्रजीची तार, काय ग रुक्मिणी पाठी इंग्रजीची तार.
पोथी ऐकता पहिला जे झाला पाच, काय ग रुक्मिणी पहिला जे झाला पाच.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला पाच, काय ग रुक्मिणी पहिला अध्याय झाला पाच.
राम गेले वनवासाला लंकाचा झाला नाश, काय ग रुक्मिणी लंकाचा झाला नाश.
राम गेले वनवासा लंकाचा ग झाला नाश, काय ग रुक्मिणी लंकाचा झाला नाश.
पोथी ऐकता पहिला जे झालाय सहा, काय ग रुक्मिणी पहिला जे झालाय सहा.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला सहा, काय ग रुक्मिणी पहिला अध्याय झाला सहा.
राम गेले वनवासाला लंकाची हवा पाया, काय ग रुक्मिणी लंकाची हवा पाया.
राम गेले वनवासा लंकाची हवा पाया, काय ग रुक्मिणी लंकाची हवा पाया.
पोथी ऐकता पहिला जे झाला सात, काय ग रुक्मिणी, पहिला दे झालाय सात.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला सात. काय ग रुक्मिणी, पहिला अध्याय झाला सात.
राम गेले वनवासाला, जेवले दूध भात. काय ग रुक्मिणी, जेवले दूध भात.
राम गेले वनवासा, जेवले दूध भात. काय ग रुक्मिणी, जेवले दूध भात.
पोथी ऐकता पहिला दे झाला आठ. काय ग रुक्मिणी, पहिला दे झाला आठ.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला आठ. काय ग रुक्मिणी, पहिला अध्याय झाला आठ.
राम गेले वनवासाला, सीताबाई पाय वाट. काय ग रुक्मिणी, सीताबाई पाय वाट.
राम गेले वनवासा, सीताबाई पायी वाट. काय ग रुक्मिणी, सीताबाई पायी वाट.
पोथी ऐकता पहिला दे झाला नऊ. काय ग रुक्मिणी, पहिला दे झाला नऊ.
पोथी ऐकता पहिला अध्याय झाला नऊ. काय ग रुक्मिणी, पहिला अध्याय झाला नऊ.
वनवासाला गेले राम लक्ष्मण भाऊ. काय ग रुक्मिणी, राम लक्ष्मण भाऊ.
वनवासाला गेले राम लक्ष्मण भाऊ. काय ग रुक्मिणी, राम लक्ष्मण भाऊ.
राम लक्ष्मण भाऊ सनी गेल. काय ग रुक्मिणी, भाऊ सनी गेल.
राम लक्ष्मण भाऊ सनी गेल. काय ग रुक्मिणी, भाऊ सनी गेल.
राम लक्ष्मण दोघीचे दोघ जण. काय ग रुक्मिणी, दोघीचे दोघ जण.
राम लक्ष्मण दोघेचे दोघे जण. काय ग रुक्मिणी, दोघेचे.